पप्पा सांगा कुणाचे हे गाणं आपल्याला आठवत असेल, मात्र आजच्या काळात हा प्रश्न आहे raj thackeray सांगा कुणाचे असं विचारण्याची वेळ आली आहे, कारण त्यांच्यासाठी सुरू असलेली रस्सीखेच. जे राज्याला हवंय ते करणारच असं स्पष्ट करत उद्धव ठाकरेंनी कालच्या मेळाव्यात मनसेशी युती करण्यासाठी सकारात्मक असल्याचे संकेत दिले. त्यावर एकनाथ शिंदेंनी उद्धव ठाकरे युतीसाठी लाचार झाल्याची टीका केली, पण शिंदेंनी सुद्धा राज ठाकरेंना आपल्यासोबत घेण्यासाठी पडद्यामागून हालचालीला सुरुवात केल्याचं समजतंय. ठाकरे आणि शिंदेमधला हा संघर्ष आमदार, खासदार, नगरसेवक, पक्ष, चिन्ह यानंतर आता महापालिकेच्या सत्तेसाठी राज ठाकरेंना आपल्या गोटात ओढण्यापर्यंत पोहोचलाय. सध्याची अवस्था बघता मुंबई महापालिकेत आकड्यांचं गणित जुळवण्यासाठी उद्धव ठाकरेंना raj thackeray हवेत तर ठाकरे आपल्यासोबत आहेत हे दाखवत मराठी मतदारांमध्ये आपली विश्वासार्हता वाढवण्यासाठी शिंदेंनाही raj thackeray सोबत हवेत. त्यामुळे आता raj thackeray टाळी कोणाला देणार ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. दरम्यान जनतेच्या मनात आहे तेच करणार असं उद्धव ठाकरेंनी काल मेळाव्यात स्पष्ट केलं, तर उद्धव ठाकरे युतीसाठी लाचार झाल्याचं शिंदेंनी त्यांच्या मेळाव्यात म्हटलंय.
आहेत आता बातम्या सगळीकडे चालू आहेत, काय होणार, कसलं नाही होणार का, होणार की नाही होणार कळेल ना. जे यांच्या मनात आहे आणि राज्याच्या मनात आहे तेच मी करेन. पण ते होऊ नये, ते होऊ नये, मराठी माणसाची शक्ती एकत्र येऊ नये म्हणून यांच्या मालकाचे नोकर इकडे गाठी भेटी घ्यायला लागले, हॉटेलमध्ये भेटतायत.
हिंदुत्व आणि मराठी माणसाशी विश्वासघात केल्यामुळे आपण पाहताय किती आगतिक झालेत, किती उतावीळ झालेत, किती लाचार झालेत. युती करता का माझ्याशी, युती करता का माझ्याशी? माणसाचे दिवस, माणसाची परिस्थिती कधी बदलेल हे सांगू शकत नाही.